देवा तुची गणेशू सकलार्थमती प्रकाशू असे शब्द वापरलेत. अख्ख्या ज्ञानेश्वरीत हे जे आहे ना सुरुवात सकलार्थमती प्रकाशू, ह्याचा माझ्यासारख्या सामान्य माणसाला कळलेला अर्थ असा आहे की तुमच्या माझ्या सगळ्यांच्या डोक्यातला अंधार नष्ट हो आणि प्रकाश येवो. अशा भूमीत ज्याचं नाव ज्ञानेश्वर आहे तो आपल्याला पुन्हा दुसऱ्यांदा समजावून सांगतो ही लिहिता लिहिता की तृष्णा सर्व जगाचे मूळ आहे. हे गौतम बुद्धांचं म्हणणं आहे. आशा हे तुमच्या माझ्या सगळ्यांच्या जगण्याचं मूळ आहे. तर मी हे दोन वेगळे टोक तुम्हाला सांगितले. हे एक कारण आहे, तुम्ही ज्ञानेश्वरांच्या भूमीत राहताय आणि हे college तिथं आहे, हे एक कारण आहे. कारण ज्ञानेश्वर तुम्हाला यांत्रिक होऊ देत नाहीत, ते तुम्हाला माणूस करतात. जो जे वांचील तो ते लाहो. आणि अजून एक महत्त्वाचं काम ते करतात, दुरितांचे तिमिर जाओ. दुरितांचे तिमिर जाओ म्हणजे काय? जे जे काही वाईट आहे ना ह्या जगातलं ते संपून जावं, असं खूप लोकांना खूप पूर्वीपासून वाटत आलेलं आहे. वाईट संपून जावं आणि चांगलं घडो, असं होत नाही कधीच. ही मांदियाळी दोन्ही असते, सताची असते आणि असताची असते, ती कायमच असते. तर ते कारण आहे. दुसरं म्हणजे एवढे सगळे विद्यार्थी एका कादंबरीतल्या, मराठीतल्या कादंबरी, मला सगळ्या शंका असतात, पण मराठी कादंबरी विषयीचा परिसंवाद असताना ते ऐकायला तुम्ही येऊ शकता, इतक्या मोठ्या संख्येने येऊ शकता. ते कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयातले मेनस्ट्रीममधले विद्यार्थीसुद्धा सध्या येत नाही आहेत, कारण ते वाचतच नाही आहेत. तुम्ही आलाय म्हणूनही मला हे Engineering वाटलं नाही, म्हणून तुमच्या सगळ्यांचं पहिल्यांदा तर कौतुक करतो, ते करायला पाहिजे. दुसरं म्हणजे ज्ञानेश्वरनी पुस्तकं लिहिलेली आहेत, हे मला वाटतं तुझं किती चौथं, हां चौथी कादंबरी आहे. तेव्हा ही जी काही त्यांनी चौथी कादंबरी लिहिलेली आहे त्याच्याकडे मी थोडंसं नंतर येतो, पण लेखक म्हणून तो आता फुलला आहे हे मला तुम्हाला सांगायचं आहे. महेंद्र निवेदक म्हणून फुलला आहे, हा लेखक म्हणून फुलला आहे. आपल्या सगळ्यांचा संवादच संपला आहे. संवादाचा सुवावो ढळे असा शब्द आहे. म्हणजे मला ज्ञानेश्वर महाकवी वाटतात कायम. मला फार भरता आलं मला जेव्हा यांनी सांगितले की इथं आळंदीत आहे आमचं college, मग काय संपलं, शेजारी ज्ञानेश्वर आहे. तुमच्या शेजारी ज्ञानेश्वर आहेत ना. ज्ञानेश्वर आणि शिवाजी महाराज, संत आणि शिवाजी महाराज हे मराठी माणसांचे संचित आहे.
आणि आपल्याला दोन, एकाने प्रत्यक्ष व्यवहारामध्ये पराक्रम गाजवून दाखवलेला आहे, दुसऱ्यांनी म्हणजे संतांनी आत मोठे मोठे पराक्रम गाजवलेले आहेत. अस्सल देशी असणं हे माझ्या लेखी हे आहे. बाकी पोट भरायचे कार्यक्रम तर आपण सगळेच करतो, जगातले सगळेच माणसं करतात, ते तुम्ही करणार आहेत, आपण सगळेच करतो. जन्माला आलोय म्हणजे जगायचं ही एक सक्तीच आहे हो, आहेच की. या अर्थाने जर आपण बघितलं तर जन्माला आलो म्हणजे जगायचं, मग मरेपर्यंत जगायचं आहे. जन्मण्यापासूनच्या मरेपर्यंतचा जे दोन बिंदू आहेत त्यातल्या काळामध्ये जेवढं काही आपल्याला जगायचं तेवढं जगायचं, ते जगावंच लागणार आहे. करोना आला तरी आपण सगळे वाचलोच की नाही, वाचलोच म्हणजे जगायचं आहे अजून, ह्याचा अर्थ असा झाला. पण आता जे काही जगायचं आहे, जेवढं काही जगायचं ते कसं जगायचं हे आपलं आपण ठरवायला हवं. ते जगण्यासाठीची जे काही माध्यमं आहेत त्या माध्यमांवर प्रकाश टाकायचा प्रयत्न हे पुस्तक करतं. आशेच्या गुंगीत लटकलेलं तारुण्य जर असं वळणा वळणानं जाणार आहे. आणि मला फार आनंद वाटला की तुझं शीर्षकही फार वेगळं दिलंस आणि जरा लंबचौडं शीर्षक आहे. जगणे असंच आहे की लंबचौडं आणि प्रचंड कंटाळवाणं. आपण बोर फार होतो, आनंदी फार कमी असतो. तो आनंदाचा स्पेस वाढवायचा आहे, तुम्ही लक्षात घ्या. तो जेवढा तुम्ही वाढवत जाल तेवढं जगणं कशासाठी जगायचं हे तुम्हाला शोधता येईल. आशेच्या गुंगीत म्हणजे आपण जन्मजातच आशा घेऊनच आलेलो आहेत ना. आपल्या सगळ्यांना आशा आहे, आपल्या सगळ्यांना दोन गोष्टी पाहिजेत. आत्ता मी जसा आहे तसा मला नको आहे मी. म्हणून मला नेहमी आरसा, ज्यांनी कोणी आरशाचा शोध लावलाय ना त्याचं केवढं कौतुक करायला पाहिजे. कारण त्याच्यात पहिल्यांदा ज्यांनी पहिल्यांदा स्वतःला बघितलेलं आहे त्याला कळलं की तो किंवा ती कशी दिसतो. तर मला असं वाटतं की तुम्ही तुमचे ध्येय निश्चित करा. ही कादंबरी तुम्ही जरूर वाचा आणि ही कादंबरी दोन कारणांसाठी वाचायची आहे तुम्हाला. तुझी ह्याच्या अगोदरची कादंबरी व्यसन आहे ना, आता ही व्यसन आहे, नाव वेगळं आहे. प्रत्येकाला व्यसन आहेच ना, आणि आशेसारखं दुसरं कुठलं व्यसन आहे? सगळे भारतीय माणसं स्पर्धा परीक्षा देतात कमी अधिक, आणि सगळीच माणसं प्रेमात पडतात, अपवाद काही सोडतात, पण दोन्ही ते पडतातच. स्पर्धा परीक्षेत पडतात वरून खाली आणि प्रेमात पडतात. आता प्रेमाला दिशा असते का नाही माहीत नाही मला, पण ते पडतात. तर ह्या दोन्ही पडण्यामधनं पुन्हा उठणं व्हायला पाहिजे, पुन्हा स्वतःचा शोध लागायला पाहिजे. तुमचा तुम्हाला जर शोध लागला तर त्याच्यासारखं दुसरं सुख नाही. ह्याच्यातलं विश्वास मोरे नावाचं जे मुख्य पात्र आहे ते मला वाटतं पहिल्या 2-4 पानांमध्ये त्यांनी लेखकाने, मी समीक्षेचा विद्यार्थी आहे, आता हे समीक्षक वगैरे काय काय मोठे मोठे शब्द वापरत होते, महेंद्र असे शब्द नंतर माझ्यासाठी वापरू नको. समीक्षक हा फार मोठा शब्द आहे, माझ्यासाठी तो गंभीर आहे. समीक्षक लेखका इतकाच ऊर्जावान आणि सर्जनशील संवेदनशील असतो.
माझ्या डोक्यामध्ये अजूनही काही असा चमत्कार झालेला नाही आहे किंवा मला असं कुठल्याही प्रकारचं साक्षात्कार झालेलं नाही की मी लेखक आहे. त्याच्यामुळं असं काही नाही आहे. समीक्षक फार मोठे असतात, मी तो नाही आहे. पण इतक्या वर्षामध्ये जे काही मला कळलेलं आहे ह्या कादंबरी किंवा इतर कुठल्याही कादंबऱ्यांमध्ये, तुमच्या असं लक्षात येईल की ह्या कादंबरीमध्ये फर्स्ट पर्सन नरेशन आहे, म्हणजे प्रथम पुरुषी कथन आहे. वेगवेगळ्या पद्धतीने करता येतं लेखन, कसे वेगळे तुम्हाला पाहिजे तसं करता येतं. तो त्यांनी हे ह्या कादंबरीमध्ये ते पत्करले त्यांनी, विश्वास मोरे नावाचा माणूस. आता हा विश्वास जो आहे ना, तो विश्वास या शब्दाला किती अर्थ आहेत, किती अर्थ आहेत, वेगवेगळे अर्थ आहेत ना. UPSCचे सुद्धा अर्थ आहेत. आता तुमच्या सगळ्यांच्या मेंदूच्या अँटेना जेवढे स्ट्रॉंग होतील तेवढे मी काय म्हणतो ते पोहोचेल तुमच्यापर्यंत. ते कादंबरीचं ते वैशिष्ट्य असतं. कादंबरी कुठलंही सर्जनात्मक साहित्य प्रतिकात्मक असतं, तसं ही कादंबरीसुद्धा आहे. ती प्रथम ही कादंबरी मला तीन गोष्टींसाठी आवडली. एक तर ह्या कादंबरीचा आशय अतिशय कसदार आहे, कसदार आशय आहे, आत्ता काय चाललंय ते आहे आणि तुम्ही त्याच्याशी लगेच रिलेट होऊ शकता, तुम्ही सगळे रिलेट होऊ शकता. म्हणून ही कादंबरी नक्की वाचा तुम्ही. अनपुट डाउनेबल असा एक शब्द आहे इंग्रजीमध्ये, म्हणजे हातात घेतलं की खाली ठेवावं असं वाटू नये अशा प्रकारची ही कादंबरी आहे. त्याचं कारण तिचा आशय मजबूत आहे. दुसरं कारण तिच्यात वापरली गेलेली भाषा अस्सल गावरान, आणि त्याचा मला तरी माझ्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये मला प्रचंड लोभ आहे. रोजच्या आयुष्यात वापरल्या गेलेल्या भाषेविषयी मला प्रचंड आसक्ती आहे, कारण ती खरी भाषा आहे, तीच खरी भाषा आहे. तुम्हाला तुमचा मित्र भेटला, ह्याला ह्याचा मित्र भेटला, समजा कल्पना करा इथे एक बसलेला हा दादा आहे, त्याला त्याचा दुसरा एक दादा मित्र भेटला, तर ते भेटल्यानंतर पहिल्यांदा एकमेकांना उद्देशून जे शब्द, शुद्ध शिवीचे शब्द वापरतात, त्यात जो गोडवा आहे तो कशात नाहीये, तो कशात नाहीये. आणि सच्चा आणि अत्यंत जवळच्या मित्राने तुम्हाला येऊन हॅलो मिस्टर कसे आहात असा शब्द वापरलं तर नक्की समजा त्याचं बिघडलंय काहीतरी, डोकं फिरल्यासारखं तो कसं काय असं बोलू शकतो. आपण एकमेकांना अत्यंत जवळच्या मित्रांनी आपण एकमेकांना काहीतरी विचित्र शब्द जे नेहमीचे असतात, हे विचित्र शब्द कंसा इन्व्हर्टेड कॉमामध्ये जर वापरले नाहीत, म्हणजे एकमेकांना शिव्या घातल्या नाहीत सरळ सरळ, तर मग काय मित्रच नाही आहेत आपण. हे जे आहे ना, हे जे काही आपुलकी आहे, आस्था आहे, गोडवा आहे, एकमेकांच्या विषयी असलेला जिव्हाळा आहे, तो त्यातनं व्यक्त होत असतो. म्हणून कुठल्याही लेखकाने त्याच्या स्वतःच्या किंवा बोलीभाषेमध्ये जर लेखन केलं तर वाचणाऱ्याच्या ते थेट हृदयापर्यंत पोहोचतं. तेव्हा ह्या कादंबरीमध्ये वापरलेली भाषा, ह्या कादंबरीचा आशय आणि ह्या कादंबरीची कथनशैली, ह्या तीन गोष्टी अशा आहेत ज्या ह्या कादंबरीला खूप मोठं वाचकप्रिय करू शकतात. ते तुम्ही जरूर वाचा आणि वाचत राहा, कारण काय बरं का की वाचण्यानी आणि विचार करायला लावणाऱ्या वाचण्यानी मेंदूचे ठसे वेगळे होतात. आपण जरा ठहेराव असलेलं आयुष्य जगू शकतो.